शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी योगेंद्र पाटसुते, Yashodip Agro या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बारामती या ठिकाणी AI टेक्नॉलॉजीचा ऊस शेतीमध्ये केलेला वापर याविषयीची माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर हा प्लॉट आपण बघू शकताय, ऊस शेतीमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. हा AI टेक्नॉलॉजीद्वारे विकसित केलेला प्लॉट आहे. या प्लॉटचे जर वय म्हणाल तर एक 8 ते 10 महिन्याचं वय, 10 महिने वयाचा हा प्लॉट आहे. परंतु 10 महिने वयामध्ये याची उंची जवळपास 1 2 3 20 ते 30 कांड्यापर्यंत हा ऊसाची वाढ झालेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या AI टेक्नॉलॉजीची चर्चा सर्वत्र सुरू आहे आणि खरोखर ह्या AI टेक्नॉलॉजीचा वापर करून जमिनीसाठी, पिकासाठी जे पाणी लागतं त्या पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येऊ शकतं, म्हणजे ज्यावेळी पिकाला पाण्याचं प्रमाण जास्त होतं त्यावेळी मुळांची वाढ थांबते, मुळं जमिनीतील अन्नद्रव्य अपटेक करणं थांबवतात. त्यानंतर ज्यावेळी जमिनीतलं मॉइश्चर म्हणजे पाणी कमी होईल त्यावेळेस ते पुन्हा ॲक्टिव्ह होत असतात. म्हणजे पिकाच्या वाढीसाठी ही वापसा कंडिशन गरजेची असते. म्हणून आता सरकार पूर्वीपासून ठिबक सिंचन वापरा असा आग्रह करते, परंतु आज त्याही पुढं जाऊन AI technology आलेली आहे. ठिबकपेक्षासुद्धा कमी प्रमाणात अगदी वापसा कंडिशन नियमित राहील, कायमस्वरूपी वापसा कंडिशन राहील अशा प्रकारचं व्यवस्थापन साध्य करता येईल यासाठी ही टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि याचा निश्चितच शेतकऱ्यांना लाभ होत आहे. त्याचं डेमो प्लॉट आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा डेमो प्लॉट इथं या टेक्नॉलॉजीचा प्रसार करण्यासाठी करण्यात आलेला आहे. निश्चितच हे शेतकऱ्यांच्या फायद्याची टेक्नॉलॉजी आहे. धन्यवाद.
आहे, मिळालेला आहे.
शेती केलेली आहे. इथं नॉन AI म्हणजे शेतकरी करतो तसं प्लॉट दाखवलेला आहे.
अशाच पद्धतीचं पुन्हा जर आपल्याला आपल्या शेतामध्ये वाढवायचं असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचा AIचा वापर आपल्याला आपल्या शेतात करायचा असेल तर त्यासाठी आमच्या रजिस्ट्रेशन काउंटरला संपर्क करा आणि आपण सहभाग नोंदवा.
AI म्हणजे तंत्रज्ञान वापरून शेती केलेली आहे. आता AI म्हणजे काय असतं, त्याच्यात सॅटेलाईट येतात, सॉफ्टवेअर येतं, त्यासोबत IoT sensors येतात. आता हा सर्व डाटा कलेक्ट केला जातो. हे IoT sensors आहेत ते रानात बसवले जातात. याच्यात काय केलं जातं, जे वेदर सेन्सर्स आहे वरचे हे गावात बसवले जाणार आहेत.
सहभागानंतर प्रदर्शन झाल्यानंतर एक दिवसाचं प्रशिक्षण शिबिर याआधी
प्रत्येक गावात एक गावातला वातावरण जवळपास सारखं असतं, ते गावात बसवले जातील. सॉईल सेन्सर्स वेगळे जे खाली दिसत असतील ते सॉईल सेन्सर्स आहेत, ते आपल्या प्रत्येकाच्या रानात वेगवेगळे बसवले जातील.
Sugarcane farming
आता तेच कलेक्ट काय करतं, सॉईल सेन्सर्समध्ये सॉईल मॉइश्चर म्हणजे पाण्याचं प्रमाण, सॉईल pH म्हणजे सामू, त्याबरोबर सॉईल EC म्हणजे क्षाराचं प्रमाण, सॉईल्समधलं तापमान, हा सर्व डाटा कलेक्ट केला जातो.
यांचं प्रशिक्षण एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर इथं आयोजित करण्यात येणार आहे. त्यामधनं आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे शेती कशी करायची याची संपूर्ण माहिती मिळणार आहे आणि आपले उत्पादन देखील वाढवून मिळणार आहे.
वेदर पॅरामीटर्स वेगवेगळे आहेत, ते वेदरचा डाटा कलेक्ट करते, म्हणजे वातावरणातील तापमान, आर्द्रता, परत वातावरणात पाऊस किती पडलेला आहे, वारा कसा वेगाने चालला आहे, कोणत्या दिशेला चालला आहे, हा सगळी माहिती घेतली जाते.
धन्यवाद.
ही सर्व माहिती आपल्या इथे मायक्रोसॉफ्ट अझ्युर म्हणून सॉफ्टवेअर आहे, तिथे येते. हा सॉफ्टवेअरला पूर्ण 25 वर्षाचा डाटा सेव्ह केलेला आहे. पूर्ण 25 वर्षाचा डाटा सेव्ह केलेला आहे. तर हा 25 वर्षाचा डाटा त्या म्हणजे तेवढ्या प्रकारचा डाटा आहे. तो डाटा आणि आपला डाटा कम्पेअर केला जातो. त्या डाटानुसार आपल्याला सांगितलं जातं की आपल्या रानाला काय देण्याची गरज आहे. ड्रोन इमेजरी आणि सॅटेलाईटद्वारे आपल्या रानाचा एक मॅप क्रिएट केला जातो. त्या मॅपवर सांगितलं जातं की कुठं कमतरता आहे, जिथं डेफिशियंट आहे, जिथं कमतरता आहे तिथं रेड कलर दिसेल, बाकीच्या ठिकाणी ग्रीन कलर दिसेल. मग पूर्ण रानात खत पाणी करण्यापेक्षा जिथं सांगितलं आहे रेड कलरला तिथं जर खत पाणी केलं, फवारण्या केला तर तिथं आपली पैशाची बचत होते. जे की आपण प्रमाण वापरणार ते प्रमाण पण कमी होऊ शकतं. खर्च कमी करून आपण उत्पादनात वाढ केलेली आहे. म्हणजे हे या मशीन आहे ना, जे आपल्याला देणार आहे KVK, ते 12,500 रुपयात प्रोव्हाइड करते. फक्त एक मशीन 2 एकरासाठी चालू शकतं.
2 एकर पण चालतं का?
एक मशीन 2 एकरासाठी चालतं.
नाही, बेड हा शेवटच ठेवायचा बेड हे सगळे.
आपण जसे लागण करतो 4-4.5 फुट तसेच चालते, तसं करू शकता.
हां, सेम बोट. हां.
फक्त आपण खत पाणी कसं पण देत राहतो, जे मशीन सांगते तसं जर खत पाणी केलं तर बचत करून आपण शेती करू शकतो. हे या टेक्नॉलॉजी यूज आहे.
नाही, या टेक्नॉलॉजीद्वारे फक्त पाण्याचं व्यवस्थापन सांगू शकतं का खताची कमतरता पण सांगतं?
खतासाठी आपण कसं हे वेदर स्टेशन जर जसं आपण गावात
आवाज मोठा करा, तुमचा आवाज
वेदर स्टेशनद्वारे जसं गावात जसं आपण वेदर स्टेशन देणार आहे, तसंच आपण गावात एक सॉईल टेस्टिंगचं किट देणार आहे. सॉईल टेस्टिंग तुम्ही प्रत्येक महिन्याला ते कमी तुम्ही करू शकता. प्रत्येक महिन्याला तिथं जायचं, तिथं सॉईल टेस्टिंग केलं जाईल. तसं तुम्हाला ट्रेनिंग पण प्रोव्हाइड केलं जाईल. सॉईल टेस्टिंग तिथं जायचं, त्याच्याद्वारे आपल्याला NPK कळू शकतो. मग NPK कळल्यानंतर तो डाटा तुमचा सर्व्हरला सेव्ह होतो, सॉफ्टवेअरला सेव्ह होतो आणि त्याच्या मॅपिंगद्वारे आपल्याला कळतं की कुठं देण्याची गरज आहे. समजा नायट्रोजनचं असेल तर तिथं कमतरता दाखवेल वगैरे सर्व.
हा किती दिवसाचा ऊस आहे?
हा 10.5 महिन्याचा ऊस आहे, जवळपास 10.5 महिन्याचा ऊस आहे. 12 महिन्याच्या नंतर हा जवळपास 120 टनापर्यंत जाऊ शकतो. 24-25 कांड्यांचा ऊस आहे. 120 टन एकरी.
माझा तो 90 जातो माझा आता.
हां.